संपन्न होतंय. पुतळ्याच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आहे आणि दीप प्रज्वलन देखील या ठिकाणी संपन्न होतंय. पेटवा दिवे आता, कारण उधाण आले, अंधार आला. वा तेजाचे उपासक दूर करण्यात तिमिर आला. सारीकडे दाटत चाललाय अंधार. समईच्या या ज्योती आहेत लढायला तयार. घ्या प्रेरणा त्यांच्याकडून सभोवताली उजळण्याची, म्हणून गरज आहे दीप प्रज्वलनाची, दीप प्रज्वलनाची. एकदा सूर्य म्हणाला मी जाणार रजेवर, भागेल का तुमचं नुसत्या विजेवर? सारे दिवे चपापले, पटकन मागे सरकले, इवल्याशा पंतीने बोट आपले उचलले. त्यामुळे नाही होता दिवा आला तरी चालेल, पण पंती होण्याचं भाग्य मात्र डावलायचं नाही. अंधारातून प्रकाशाकडे नेणारी ही समई मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी तेवते. सन्माननीय आमदार